आगामी सणाच्या पार्श्वभूमी पाहता शांतता कमिटीची बैठक संपन्न दरवर्षी प्रमाणे सण उत्सव साजरा करताना जनतेच्या व समाजाच्या भावना दुखणार नाही किंवा ठेस पोहोचणार नाही अशा प्रकारे गणेश उत्सव साजरे करा पण कायदयाचा सन्मान राखला पाहिजे नेहमी जनतेच्या पाठीशी प्रशासन नेहमीच उभे असते येणाऱ्या काळात पोलीस विभाग सुसज्ज आहे येणारे सण शांततेत पार पाडावेत अपेक्षित आहे आणि गणपती चांगल्या रीतीने साजरा होतो आनंदात होतो मीटिंग का मीटिंग दरवर्षी होते मीटिंग मध्ये चर्चा होते दरवर्षी गणपती उत्सव आला की जे म्हणाले जे म्हणाले पण तरी असं सांगितले जातं न्यायालयाने अनेक गोष्टींवर बंदी घातली त्या गोष्टींवर तीनशे बासष्ट दिवस कोणीच बोलत नाही पण गणपती आला की न्यायालयांच्या नियमानुसार रात्री दहा नंतर विसर्जन मिरवणूक बंद झाले पाहिजे डी जे पाहिजे आणि जिल्हा विशेष शाखेचे हे संदीप पाटील साहेब आणि या ठिकाणी जमलेले वेळाकडे काढून आलेले माझे सर्व शहरा शहरातील सन्माननीय व प्रतिष्ठित नागरिक तसेच मोल्ला कमिटीचे शांतता कमिटीचे सदस्य तसेच सर्व गणेश भक्त व गणेश मंडळाचे आयोजक आणि पत्रकार भाजपत्रकार बघितो या ठिकाणी आपण जे सूचना मांडल्या तुमचा तुमच्या सूचनांचा शंभर टक्के आधार आहे परंतु मी जेव्हा चार घेतला त्यावेळेस या सगळ्या गोष्टी आमच्या प्रशासकीय आम्हाला माहिती असतात त्यावेळेस मी लेखी पत्रकात केलेले आहेत नगरपालिकेला त्यानंतर मी एम एस सी बीला लेखी पत्रकात केलेले आहे आणि ज्या मार्गाने मिळवल्या जातात त्या मार्गाची पूर्णपणे मान्य एसी साहेब तसेच नगरपालिकेचे अधिकारी व त्यांचा स्टाफ तसेच एबीसीपीचे इंजिनियर व त्यांचा स्टाफ यांना घेऊन आम्ही पूर्णपणे पाहणी केली कुठं वायरी लोकळलेल्या आहेत कुठं वाहिनी ओपन आहे कुठं काय प्रॉब्लेम होऊ शकतो त्याच्यानंतर कुठं ड्रेनेज ओपन आहे त्याच्यानंतर कुठं बांधकाम चालू आहे कुठं विटा पडलेला आहे किंवा रेती पडलेली आहे किंवा खड्या पडलेल्या आहेत सूचना ज्या आहेत त्याच्यावर और आम्ही ऑलरेडी पाहणी केलेली आहे पत्र व्यवहार केलेला आहे तुमच्या जे हे व्यवस्था होईल सूचना देतो तसेच मला एक सांग असं वाटतं इथं की ज्या वेळेस तुम्हीच बोलले इथं की गणपती येतात तेव्हा हा फार उपस्थित होतो मला हेच कळत नाही तुम्हीच मुद्दे उपस्थित करता का गणपती आल्याच्या जो गणपतीचा पिरियड आहे किंवा कुठलाही उत्सव असो त्याच्या व्यतिरिक्त खड्डे पडलेले असतात त्या त्याच्यानंतर गणपती पिरियड किंवा कुठलाही उत्सव असो त्याच्या व्यतिरिक्त लाईट जात नाही का मग त्यावेळेस तुम्ही संबंधित अधिकाऱ्याला का विचारत नाही किंवा संबंधित अधिकाऱ्याला का तुम्ही पत्रव्यवहार करत नाही पत्र करत नाही किंवा इथं लाईट नाही जात नाही इथं असा प्रॉब्लेम आहे इथं हे खड्डे आहे तुम्ही हे पूजा प्रत्येक गोष्ट जर पोलीस प्रशासनाच्या वतीने जर करायचं म्हटलं तर ते शक्य नाही आम्हाला आमचं आद्य कर्तव्य आहे कायदा सुव्यस्ता राखणे गावातली शांतता अबाधित ठेवणे आणि घडलेल्या गुन्ह्याचा तपास करणे आणि गुन्हेगाराला कठोर शिक्षा कशी होईल हे आमचं आपल्या कर्तव्य आहे तर मी या ठिकाणी आता सन्माननीय व आपले जिल्ह्याचे लोकप्रिय आणि शिस्तप्रिय आणि तसेच पोलीस दलाचे कुटुंब प्रमुख यांना विनंती करतो की त्यांनी नमस्कार मी श्रवण एस पोलीस अधीक्षक नंदुरबार आज रोजी शहादा शहर मध्ये शहादा शहरमध्ये येणाऱ्या काळात होणारे श्री गणेश उत्सव दोन हजार चोवीस त्याचबरोबर ईद ए मिलादुनबी ची अनुषंगाने शांतता समिती सदस्यांची बैठक घेण्यात आली होती आणि त्यामध्ये इतर विभागाचे जे पदाधिकारी आहे ते सुद्धा हजर होते सर्व शांतता समितीचे सदस्य व सर्व गणेश मंडळाचे आयोजक त्यांनी त्यांनी आपापले मुद्दे मांडले आणि प्रशासनाकडून त्यांची जी अपेक्षा आहे पोलीस प्रशासनाकडून व इतर विभागाकडून त्यांनी त्या त्या मुद्द्यावर आपले मत मांडले आणि एकंदरीत पोलीस प्रशासनाकडून सर्व मंडल आणि सर्व शांतता समिती सदस्यांना आवाहन करण्यात आला कि आपले येणारे काळात होणारे सण उत्सव खूप शांततेने व एक फ्री मध्ये ते साजरा व्हावा आणि त्यासाठी पोलीस विभाग तत्पर आहे आणि काही आपल्याला सजेशन आणि फीडबॅक द्यायचं असेल तर आपण माझे मोबाईल क्रमांकवर संपर्क करावा असे सर्वांना आवाहन करण्यात आले होते आणि पोलीस विभाग येणाऱ्या काळामध्ये जे होणारे सण उत्सव आहे त्यासाठी सुसज्ज आहे आणि अपेक्षा हीच आहे की आपले सर्व सण उत्सव शांततेने पार पडतील